निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
राजसत्ता न्यूजचा इम्पॅक्ट. महसूलने वाळू तस्करीची घेतली हायटेक दखल. साकूर पठार भागातील वाळू तस्करीला लगाम लावण्यासाठी महसूलनं कंबर कसलेली बघायला मिळते. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागात मुळा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू होता. जांबूत, साकूर, मांडवे, शिंदोडी येथून हा वाळू उपसा मोठ्या प्रमाणात सुरू होता. यावर राजसत्ता न्यूजने आवाज उठवला होता. या बातमीनंतर महसूल विभागाची झोप उडत मुळा नदी पात्रात जाणाऱ्या रस्त्यांवर थेट जेसीबीने खड्डे खाणण्यात आलेले आहेत. संगमनेर महसूल पथकाने ही मोठी कारवाई करत पुन्हा वाळू तस्करी करताना कुठलंही वाहन आढळून आल्यास कडक कारवाईचा सज्जड दमच दिलेला आहे. वाहन कुठल्याही परिस्थितीमध्ये वाळू वाहताना आढळून आल्यास कडक कारवाई करण्यात येईल असा सज्जड इशाराच वाळू तस्करांना साकूर मंडलचे मंडलाधिकारी वीरप्पा काळेसाहेब यांनी दिलेला आहे. साकूर मंडलातून गेल्या महिनाभरापासून वाळू तस्करांचा मोठा हैदोस सुरू होता. दिवसाढवळ्या ही वाहने बेधुंद वेगाने सुसाट पळत होती. वाळू वाहतूक करणारे चालक अनेकदा नशेत असल्याचे आढळून आले होते. त्यामुळे राजसत्ता न्यूजने याकडे महसूलच्या बातमीच्या माध्यमातून लक्ष वेधलेलं होतं. यावर महसूल विभागाने तात्काळ नदीत उतरणारे रस्ते चर खोदून बंद करण्यात आलेले आहेत. या कारवाईचं साकूर परिसरातून मोठ्या प्रमाणात समाधान व्यक्त केलं जात आहे. Rajsatta News bureau, Sakur.